शिवा. वाह रे वाह, इसमें बहुत सोना का मोरा है, सब है सोना चांदी सब लूट के आया हूँ मैं। ज्वेलर्स हमारे में गया, सब ज्वेलर्स लूट के आया. जो पुलिस आएंगी मेरे पीछे लगेगी, मैं क्या करूंगा? पहाड़ पट्टी में घर बांधूंगा, उधर ही मैं रहूंगा, उधर खाएगा पीएगा, उधर रहेगा. इससे पहले मैं हाँ चुकलं तुझं बाराई,
ओ my ओ.
चुकलं तुझं बाराई, रत दाई दाई ग, रत दाई दाई ग, ये ना माझी आई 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 ग.
येना माझी माय ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई.
चुकलं तुझं बाराई.
आई चुकलं तुझं बाळाई, रडत डाई डाई ग, रडत डाई डाई ग, इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी आई ग.
किती माझे हाल झाले सांगू मी कोणाला,
आता सांगा मी कोणाला, आई सांग मी कोणाला.
सावरीती निघून गेली पडलो मी उन्हाला,
मायवा पडलो मी उन्हाला, आता पडलो मी उन्हाला.
वासराला
सोडून कुठं, वासराला सोडून कुठं, निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी, इना
मग झडपच पण त्याच्या अंगे.
अरण्यात आलो, मोडी तोडली, बाजूला ठेवली. हा काय चमत्कार! बाजूला मंदिर आहे. मंदिरात देवी माता असेल, देवदेवता असेल, यांचं दर्शन घ्यावं, नंतर मोडी घेऊन गावात जावं. कारण आम्ही हिंदू लोकात आमचा लोकांचा स्वधर्म आहे, देवाचं दर्शन घ्यावं, नंतर कोणत्या तरी कामाला लागावं. वा रे वा, देवी माता, अरण्यात आलो.
हे वत्स बालका, तुझ प्रती कल्याण असो.
पहा मंडळी, साक्षात देवी माता मला बोलायला लागली. माते, तीन दिवसापासून आमचं चूल चेटणं नाही ग. मुलगी माझी उपाशी आहे. मुडी तोडण्यासाठी अरण्यात आलो. मुडी तोडून बाजूला ठेवली. अचानक तुझ्या मंदिराकडे माझं लक्ष गेलं. तुझ्या दर्शनासाठी आलो आई. माते, बोलत का नाही?
आहे मी तुझ्या पाठीशी आहे सत्य बालका, मी तुझ्या पाठीशी आहे. माग तुला काही मागायचं मी देण्यासाठी तयार आहे.
काय मागू? दान धर्मात मिष्टत बर्बाद झाली. मागून करणार काय? फक्त एक मागणी, माझी मुलगी उपाशी, तिच्यासाठी शेर जिवारी हीच मागणी करण्याकरता गेलो होतो, परंतु ना इलाज झाला. म्हणून थोर दैव काही माझ्या वडिलाची पुण्य, आमच्या आई वडिलाची पुण्य, तुझं दर्शन घडालं. काय द्यायचे असेल इच्छाप्रमाणे मला द्या आई.
अल्ली बाबा खेडम्या चोर, अल्ली बाबा खेडम्या चोर याने चोरी करून माझ्या पायथ्याशी ठेवली आहे. ती चोरी आंधळे पांगडे फुटके फाटके त्यांची चोरी आहे.
वा रे वा.
ते घेऊन जा आणि तुझं कल्याण.
पहा मंडळी, सत्याचे हाल होतात पण हार होत नाही. काय म्हणते देवी माता? बालका, अल्ले बाबा चाडी चोर या लोकांनी चोरी केली, ती माझ्या पायथ्याखाली ठेवलेली. ही दिव्याची पेटी डोक्यावरती घे, घरी घेऊन जा. तुझी नादारी व दालदरी दूर कर, गोर गरीबाला दान कर. किती माझ्या भाग्यात थोर उगल. मुलगी बघत असेल वाट, घेतो पेटी आणि जातो घरी घेऊन. बेटा गंगू, पोरी गंगू, बघ बेटा, अरण्यात मोडी तोडण्याकरता गेलो. साक्षात देवी माता मला प्रसन्न झाली. मला म्हणाली, बालका, तुझ्या दरव्यात दान धर्मामध्ये तुझी इज्जत बर्बाद झाली, पण तुझ्या नशिबात एक दिव्याची पेटी. अल्ले बाबा चाडी चोर या लोकांनी चोरी केली, माझ्या पायथ्याखाली ठेवली. त्यांच्या नशिबी मी नाही, हे तुझ्या नशिबात आहे. डोक्यावरती घे, घरी घेऊन जा, गोरगरिबाला दान कर, तुझी दालद्री व नादारी दूर कर. ही दिव्याची पेटी आहे बेटा. त्या ठिकाणी सर्व सोरण्याच्या मोहरा आहेत, पण किती भरतील याची गणती नाही. मग असं कर, तुझ्या काकूच्या वाड्यात जा आणि आदुली घेऊन ये. त्या आदुलीने आपण त्या मोहरा मोजणार. का नको, जा लवकर घेऊन ये.
शिपाई इकडे ये रे, काय करतोय तिथं? अरे कुठून आला?
ते ते जे फुटके फाटके आहे ना त्यांचे ध्यान ठेवावं लागते.
हा का?
बर का आली तू
अजूनसाठी आली रे मी.
आदोलीसाठी?
हा.
बरं थांब दोन मिनिटं थांब. काकूल बोलावणं पडी. काकू, हो काकू,
अरे देऊन दे बाबा, दे दे.
दिदू आपण मग त्या काय मोजतील आपले कस काय समजी?
मेन लावून टाक त्या चिटकाचं मेन लाव तिथं.
हा माया मेन लावून टाकू का? बर नाही रे, आदोली जशी लिचाल नाही तशी परत लय जाऊ, नाही तर ते अक्का म्हण डोकाने आदोली कट टाकी.
चालेल चालेल.
लग्न होईल का तुझं?
नाही.
लग्न होईल ना?
नो.
बरं
काय पाहून आला रे?
ते करा ना
काय लेकरांनो?
माल बी गावमा सांड सोडले
हा
काय कर
चालेल
म्हणा मुरली मारी पडले.
बाबा. अरे बाबा.
आणली बेटा अधुली,
हा बाबा आणली.
दाखव.
चला जेवण
हा काय चमत्कार पहा. मुंजळावती किती हुशार आणि ज्ञानी आहे. अधुली दिली पण त्या अधुलीच्या बुंदाला कंपाळाचं मेण चिटकून दिलं. तिला कल्पना झाली असेल यांच्या घरात शेर जीवानी नाही, काय मोजत असतील. मग असं न करता हे कंपाळाचं मेण चिटकून दिल्यावर मोजतील तो नमुना मला पाहण्यास मिळेल. बेटा मोजल्या गेल्या मोहरा, पण बघ तुझ्या काकुनी कपाळाचं मेण अधुलीला चिटकवले.
बाबा.
मग असं न करता पाच सुवर्णाच्या मोहरा या मेणाला चिटकून दे आणि अधुली परत करून दे बेटा.
चालेल बाबा.
अरे कोणी आहे का?
हा म्हणा पहिले आदोली तर येऊ द्या माले, तुले बी काय काय लागतात.
अरे शिपाई, धर तुझ्या आदुली.
हो हा लग्न होईल नाही ना
का बरं विचारतोय रे तू?
पोरं कितला आहेत तुले?
वीस.
बाई इथला बद बद काळी होता का तू?
हा.
बरं आहे मग जाय तू.
धंदा तिकडे गे रे तुझ्याला.
हा मग धंदा काय लागी ना तुला एवढा? नाही काकू
अरे
आधी ये. नाही बापरे.
चला हो, जेवणाला बसा ना.
नाही आले ना आदोली आदोली त्याले पहिले.
अरे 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 अरे
हो म्हणा बाप, एवढं चम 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 काय कराय नाही काय माय बाई जो चाल ना बरं तरी काय झालं आता
अरे माझ्या डोळ्यामध्ये घुसलं बाबा.
ते डोळ्यामध्ये घुस आई
काय? अरे चमकूर, अरे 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 सोन्याच्या मोरा.
आता समजलं मला. नवा सावकारवाडा त्यांनी तुम्हाला दिला, जुना सावकारवाडा त्यांनी घेतला. त्या जुन्या सावकारवाड्यामध्ये तुमच्या सासू सासऱ्याच्या हाताचं धन होतं धन. हा नुसता शेरज्वारी मागायचा नुसता बहाणा होता. ते धन पचायला पाहिजे म्हणून आता त्यांनी ते धन उकरून काढलं.
अरे मग आपला इथे कशाला सोडायचं? आपला इथे घ्यायला जायचं.
आपला हिसका कस काय सोडतो आपण?
आओ महाराज, आ बाहेर या हो. इथे या तुम्ही बाहेर. तुम्हाला काय माहिती का इथं गावामध्ये काय चाललं? तुमचं काय चाललं घरामध्ये?
मेरे लगन ने बड़ा दुख देना, मेरे लगन ने बड़ा दुख देना, सुध बुध न छुड़ाई मेरी नींद छुड़ाई, मेरा मुश्किल कर दिया जीना, बड़ा दुख देना, मेरे लगन ने बड़ा दुख देना.
सोन्याच्या मोरा भेटल्या त्यांना, सोन्याच्या मोरा.
सोनीच्या मोरा, सोनीच्या मोरा.
मग सोनीच्या नाही हो, मी तर हाय.
मग <laughs> तू काय?
अहो माझं नाव सोनी ना, तुम्हाला ते माहिती म्हणून तुम्ही माझी पडेल मारता, मला चांगलं वाटत नाही ते.
ओ my
बाई ती काकुली आधा नखरा कोणी शिकारेले काय बाई?
शांत जेवढं
अरे ते काय? अरे असं बोलत नको जाऊन तुम्ही.
आम्ही नाचा येतो, आम्ही नाचा सोम्या नाचा. मी काय म्हणतो, काय सांगू का नाही भो,
अहो तुम्हाला काय माहिती पडलं का? सोन्याचे मोरा भेटले त्यांना.
मी रिकामा कुठून आता तर मला सवय पडते, बरोबर आहे.
अहो तुम्हाला काय समजतं का नाही? मी काय बोलते तुम्हाला?
दिल्ली पडाव आपली पाट्या किती सवय.
काही सांगता नाही येत भाऊ.
सोन्याचे मोरं भेटले म्हणजे आपला हिस्सा कशाला सोडायचा आपण? आपण पण जायचं सोन्याचे मोरं घ्यायला.
कुठं कोण सांगेल तुला?
शिपाईनेच सांगितलं. अरे शिपाई येईन अरे.
हो ना, सांग राहिलो ना काकू,
अरे मग सांग ना याला का सोन्याच्या मोहरा भेटल्या.
त्या पहिले दुखायचं
अगो जास्त दुकानात माहिले.
अहो तुमचं दुखतं का? तुला दुखायला असेल बरोबर. मी गेले होती ना माहेरी तेव्हा.
नाही. हा, आणि मग बापरे, म्हणजे काय
अरे तुझा भरोसा वाटत नाही मला. अरे मी माहेरी गेले असेल, तुला डबलचा पगार दिला असेल ना, तुनच दुखाडलं. हा ना हो?
असं का?
हा, मला मला काय दुखाडे तुझं?
यांना दुखाडलं ना,
नाही,
तुमचा हात दुखला असेल ना, यांना थोडी ना सोय खाल्ली असेल रात्रभर.
याला मारायला गेलो ना. हम्म, झेंडिंग चालू होती झेंडिंग. मी काय म्हणतो, कुठं आहे हिस्सा?
हो. अरे काकान घर मोठा काका, मोठा काका
मी काय म्हणतो, तू ती खोली आहे ना, ती दाबायची दहा, ती खाली करून ठेव.
ती कशाला तिकडे एक खोली ना, ती खोली खोलून ठेवते मी.
तिथं फाकफुक फाकफुक चालू आहे, तिथं कशाला जाते?
अहो नका सांगू असं.
तिथं चालू आहे, तिथं नको जाऊ. तिथं गोगरबुवा आहे, गोगरबुवा, गोगरबुवा खराब आहे तिथं.
बरोबर का?
तो खोली खोलून आपला ती ती खोली आहे ना, मी हिस्सा घेऊन येतो.
हा जा तुम्ही.
एक नंबर.
हो.
अरे पंक्ती चालू आहे,
बापरे, या काय
जेव वाढून दे त्यांना सर्वांना.
कोण वाढून दे काम तुम नाही ते इन सांगाला
तुला जेवायची अपेक्षा आहे का?
मा माल बी खाणार ना वाढता अक्का.
अरे वा वा वा, बसून घे बेटा गंगू,
बसतो अक्काचा.
हा गुबाई, ओ गुबाई,
सर्वांना जेव दे ग.
हो, गोवाई रे गंगूबाई.
हा गंगूबाई.